विजय बळेकर साहेब, सर्वांना विनंती आहे की बसून घ्या.
कष्ट करून इथपर्यंत पोचले त्याबद्दल मी सुशीलदादांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी रक्षक प्रतिष्ठान आगमन झालेलं आहे. मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष स्वागत. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, सुशीलदादा मोझर मित्र परिवार महाराष्ट्र राज्य, सुशीलदादांचे चिरंजीव वेदांत सुशीलदादा मोझर यांच्या अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांची शुभेच्छा आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. माननीय महेशजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सोहळ्यासाठी उपस्थित संदीप भाऊ शिंदे, त्याचबरोबर आदरणीय दादा आणि दादाच्या विनंतीस आलेले सर्व मान्यवर, मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी केक कटिंग होतोय.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये हमारी आरज़ू. Happy birthday to you Vedant, happy birthday to you Vedant, happy birthday to Vedant, happy birthday to you.
तर असं व्हा नका. आपला सर्वांचा युवा सहकारी वेदांत दादाचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माझे सहकारी मित्र संदीप भाऊ शिंदे, ज्याला पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही असं चंदन शिंदेसारखं कोणतरी इथं दिसतंय, काय कळत नाही. ओरिजिनल त्याची ओळख कशी होती, मी कुठं आणले तेच काय कळत नाही. आणि ओरिजिनल लावलं त्यामुळे बहुतेक चंदन शिंदे असतील असं समजूया. नंतर आमच्या सर्वच भागातून आलेले आमचे सगळे युवा नेते अरुणराव आहेत, आमचे तांगडे सरकार आहेत, सर्वच सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मित्र, युवा आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं दाखवणारा आमचा सुशील दादा. त्यानं घातलेलं जे कडं आहे त्याची किंमत 3 कोटी रुपये आणि कार्टियरचं कडं आहे ते. आणि हे इथल्या कोणाला कळणार नाही, पण एवढं सगळं करून पोरगं स्मार्ट दिसतं हे 100% आहे. आणि आहे ओरिजिनल स्मार्ट आहे. त्यामुळं असं होत असतं, माझं बी तसंच होतं. आता एक उदाहरण दिलंच पाहिजे. एका गोट्यामध्ये कधीही बैल आणि खोंड एकत्र बांधला जात नाही. कारण काय विचारा, सकाळी उठला की बैलाच्या तिथं 100% खड्डा पडलेला असतो. का? त्या खोंडाचा लाड बघून बैल फक्त उकीर काढत असतो. तशी आपली अवस्था असते. पोरी मोठं जायला लागलं की बघ मी पण घड्याळ घेतलं, स्टाईल मारतोय, सगळं करतोय, पण पोरगं स्मार्ट दिसतंय. आणि खरंच स्मार्ट आहे आमचा. आणि 100% युवा नेता होणार आहे, 100% आज शब्द देतोय. हे नेतृत्व आहे. सामान्य घरातून येणारी नेतृत्व मोठी झाली पाहिजे, समाजाला ताकद देणारी नेतृत्व पुढे आली पाहिजे. अमोलदादा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आलो. आणि एक चांगलं घर, कारण मी आईंना ओळखतो, मी जायचो, कुटुंबाला चांगलं ओळखतो. प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणारं हे कुटुंब. मला नाही वाटत कुठला मोह आहे आणि काय आहे. स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती, कोणाचं काढलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाहीये. स्वतः कमवून जनतेला द्यायचं, असे फार कमी कुटुंब असतात, त्यातलं हे कुटुंब आहे. आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालवतोय. MBAच्या दुसऱ्या वर्षाला आहे. इतक्या लवकर नाही, पहिली डिग्री पूर्ण करायची आणि मग पुढे आपण सगळं करू पूर्ण ताकदीनं. आज तुझा सगळा मित्रपरिवार आणि सुशील दादावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी आलात, सगळ्यांना धन्यवाद देतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आमच्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.